नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत वेदांत खंदाडे या 17 वर्षीय नवयुवकाची हत्या करण्यात आली असून मिथिलेश चकोले असं आरोपीचं नाव आहे. आरोपी आपल्या आई-वडिलांना एकुलता एक मुलगा असून त्यानं आपला गुन्हा कबूल केलाय. अत्यंत थंड डोक्यानं प्लॅनिंग करून आरोपीनं हे कृत्य योजनाबद्ध तऱ्हेनं पार पाडल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. मृतक मित्र वेदांत हा श्रीमंत घरचा असल्यानं त्याला सारं काही सहज उपलब्ध होते. तो आपली श्रीमंती दाखवत होता याचा हेवा वाटल्यानं आणि त्याची श्रीमंती सहन न झाल्यानं घनिष्ठ मित्रानं ही हत्या केल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. वेदांत आणि मिथिलेश हे दोघंही मित्र होते. वेदांतच्या घराची परिस्थिती चांगली होती. त्याचे वडील काही दिवसांपूर्वी वडिलोपार्जित शेती विकून ते या परिसरात राहायला आले, तेव्हा वेदांत आणि मिथिलेशची मैत्री झाली. मिथिलेश हा साधारण परिवारातील आहे. दोघंही चांगले मित्र असल्यानं 8 तारखेला दोघंही फिरायला गेले. एका पानटपरीवर दोघांनी कोल्ड्रिंकची एक बॉटल घेतली आणि पिण्यास सुरुवात केली. मात्र आरोपीनं नकळतपणे कोल्ड्रिंकमध्ये विष टाकलं आणि ते स्वतः न गिळता थुंकू लागला. मात्र कसलीही शंका आली नसल्यानं वेदांतनं आपल्या हिस्स्यातील कोल्ड्रिंक पूर्ण रिचवली. त्यामुळे काही वेळातच त्याची तब्येत बिघडली. त्याला रुग्णालयात दाखल केलं, मात्र 4 दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. पोलीस तक्रार होताच प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला असता त्याचा मृत्यू विष पिल्यानं झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी घरच्यांची विचारपूस केली आणि माहिती घेऊन त्यांच्या मित्राची चौकशी केली असता सगळा प्रकार समोर आला. या प्रकरणात सुरुवातीला पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती, मात्र आता आरोपी मित्राला अटक करत हत्येचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात तपासाचा रोख बदलावा या हेतूनं खंडणीच्या संदर्भात देखील पत्र देखील मिळाल्याचं पुढे येत आहे. मात्र पोलीस त्याचा देखील तपास करत आहेत. आरोपी मिथिलेश यानं विष दिल्याचे आणि खंडणीचं पत्र पाठवल्याचं कबूल केलं असल्याचं पोलीस सूत्रांचं म्हणणं आहे.